जगात कशाची कधी कशी किंमत वाढेल याचा काही नेम नाही. एका टॉयलेट सीटची म्हणजेच कमोडची चक्क एकशे सात कोटी रुपयांना विक्री झाली. आता तुम्ही म्हणाल काय सोनं लागलंय की काय त्याला, तर हो, खरंच ते कमोड चक्क सोन्याचं आहे आणि त्याचा लिलावही करण्यात आला, त्याची बोलीही लागली. काय खास आहे असं त्यात, त्याचं नाव काय, त्याचं वजन किती आणि कुणी बनवलं हे कमोड, असे सारे प्रश्न तुम्हाला पडले असतील. तर चला पाहूया त्यासाठी हा खास रिपोर्ट.
अक्षय कुमार आणि भूमी पेडणेकरचा टॉयलेट एक प्रेमकथा हा चित्रपट तुम्ही पाहिलाच असेल. त्यात एका महिलेसाठी किंवा सर्वांसाठीच टॉयलेट किती महत्वाचं आहे हे पटवून देण्यात आलं. मात्र या टॉयलेटमध्ये बसवायच्या टॉयलेट सीटला चक्क एकशे सात कोटी रुपये मोजले गेले आहेत हे जर तुम्हाला सांगितलं तर तुमचा कदाचित विश्वास बसणार नाही, पण हे घडलंय. सध्या जगात ज्या एका टॉयलेट सीटची चर्चा सुरू आहे त्याला गोल्डन टॉयलेट म्हणून ओळखलं जात आहे. अमेरिकेत मॉरिजिओ कॅटलन नावाच्या व्यक्तीनं चक्क अठरा कॅरेट सोन्याची टॉयलेट सीट बनवली आहे. या टॉयलेट सीटचा लिलाव नुकताच पार पडला. त्यात बारा पूर्णांक एक मिलियन डॉलर म्हणजे भारतीय रुपयांमध्ये तब्बल एकशे सात कोटी रुपयांची बोली लागली. जगभरातील सोशल मीडियात या टॉयलेट सीटनं खळबळ माजवली आहे. ही टॉयलेट सीट फक्त त्याच्या किमतीमुळेच नाही तर वजनामुळे ही चर्चेत आहे. त्याचं वजन दोनशे तेवीस पाऊंड म्हणजे जवळपास एकशे एक किलो आहे. या सोन्याच्या टॉयलेटला अमेरिका असं नाव देण्यात आलंय. लिलावात सुरुवातीला दहा मिलियन डॉलर इतकी किंमत ठेवण्यात आली होती. ही बोली सुरुवातीला त्यात वापरण्यात आलेल्या सोन्याच्या किमती इतकी होती. ही फक्त एक टॉयलेट सीट नाही तर सोन्यापासून बनवलेली एक अनोखी कलाकृती आहे. हे बनवण्यासाठी एकशे एक किलोपेक्षा जास्त सोनं लागलं. आता आजच्या सोन्याच्या भावात विचार केला तर त्याची किंमत जवळपास दहा मिलियन डॉलर इतकी होते. कलाविश्वात ही एक अनोखी कलाकृती रचना म्हणून चांगली चर्चिली जाते. या गोल्डन टॉयलेटची खरेदी Ripley's Believe It or Not या संस्थेनं केली आहे. ही तीच संस्था आहे जी आपल्याकडे जगभरातील विचित्र आणि आश्चर्यकारक वस्तू आपल्या संग्रही ठेवते. हे जर टॉयलेट सीट वितळवलं तर त्याच्यातील सोन्याची किंमत केवळ दहा मिलियन डॉलर इतकी असेल. त्यामुळे ही जगभरातील सर्वात महाग आणि आकर्षक कलाकृती असल्याचं या संस्थेनं म्हटलंय. मिळालेल्या माहितीनुसार हे टॉयलेट सीट दोन हजार सोळा मध्ये बनवलं गेलं. या महिन्यात बिळोर बिल्डिंग मध्ये ते ठेवण्यात आलं, जेणेकरून लोकांना ते जवळून पाहता येईल. कॅटलिननं असे तीन टॉयलेट सीट बनवले होते, त्यातील हे शेवटचं असल्याचं समजतंय. पहिल्यांदा ही कलाकृती न्यूयॉर्कच्या गुगेनहाईम म्युझियम मध्ये ठेवण्यात आली, जिथे एक लाखांपेक्षा जास्त लोक तिची केवळ एक झलक पाहण्यासाठी पोहोचले. दोन हजार एकोणीस मध्ये असंच दुसरं गोल्डन टॉयलेट सीट ब्लेनहेम पॅलेसमधनं चोरीस गेलेलं. त्यानंतर जगभरात त्याची चांगली चर्चा झाली होती.
मॉरिजिओ कॅटलिन हे जगातील सर्वात प्रसिद्ध कलाकारांपैकी एक मानले जातात. एकोणीसशे साठ मध्ये इटलीत त्यांचा जन्म झाला. कॅटलिन यांनी एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये कलाविश्वात प्रवेश केला. त्यांच्या अनेक कलाकृतींनी कलाविश्वातले सगळे नियम आणि मर्यादांना फाटा दिला. कॅटलिननं यापूर्वी अनेकदा अशा कलाकृतींनी जगाचं लक्ष वेधून घेतलंय. बोलणाऱ्याची मातीही खपते अशी एक म्हण तुम्ही ऐकली असेलच. त्या म्हणीनुसार तुम्ही एखादी निर्मिती करा आणि ती बाजारात आणा. फक्त विकताना ती किती महत्वाची आणि उपयुक्त आहे हे पटवून द्या. मग बघा तुमची वस्तू या गोल्डन टॉयलेट सीटनुसार कशी किंमत वसूल करते ते. Bureau report, N D T V Marathi.